हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत वळसंग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐतिहासिक विहिरीचा भूमिपूजन सोहळा थाटात पार पडला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग परिसरातील ऐतिहासिक विहिरीवर स्तूप आणि स्मारक सुशोभीकरणाच्या कामाचं भूमिपूजन आमदार दत्तात्रय भरणे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. यासाठी आमदार दत्तात्रय भरणे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून 72 लाखांच्या निधीला मंजुरी देण्यात आली होती. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आनंद चंदनशिवे, GM ग्रुपचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक गणेश पुजारी, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, दक्षिण सोलापूर उपअभियंता उषा बिडला, शाखा अभियंता राजेश जगताप, कनिष्ठ अभियंता सज्जन भडकवाड, सरपंच जगदीश अंटद, उपसरपंच कुरेशी, ॲडव्होकेट संजय गायकवाड, रविकांत कोळेकर, गौतम चंदनशिवे, श्रीमंत जाधव, चंद्रकांत सोनवणे, बलवान गोतसुर्वे यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार दत्तात्रय भरणे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपले विचार मांडले. प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन संयोजक आनंद चंदनशिवे यांनी केलं. या कार्यक्रमाला उद्योजक तुकाराम गायकवाड, उद्योजिका अंजली वाघमारे, रॉकी बंगाळे, लखन बंगाळे, PB ग्रुपचे कार्याध्यक्ष आदित्य चंदनशिवे, संभव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विवेक जाधव, बाळराजे जाधव, कमलाकर सोनकांबळे, सिद्धाराम हेले, सुनील कळके, निजप्पा गायकवाड, आचेगावच्या सरपंच विश्रांती पाटील, हंजगी ग्रामपंचायत सदस्या चैताली शिंगे, गौतम बाळशंकर, रमेश क्षीरसागर, कार्यक्रमाचे सहसंयोजक सिद्धाराम वाघमारे, शांतकुमार गायकवाड, अक्षय गायकवाड, कर्देहळ्ळीचे सरपंच नागेश शिंदे, कुमठेगावचे उपसरपंच अविनाश भडकुंबे, अशोक गायकवाड, संतोष गायकवाड, आकाश माने, वीरेश अंबारे, सुरेश राठोड, विजय गायकवाड, उपसरपंच बग्गेहळ्ळी अमोल पुटगे, कमल गायकवाड, श्रावण बाळ पुटके, अश्विनी बर्वे, विनायक सुरपुरे, गुरुबाई हंजगे, जगदेवी सातलगाव यांच्यासह वळसंग, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.